नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एक महत्त्वपूर्ण असा GRच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की नेमकं प्रोत्साहनपर योजना म्हणजे जे काही आपण पीक कर्ज आहे तर त्याच्यावरती एक प्रोत्साहनपर योजना म्हणून 50,000 रुपयाचं मानधन या ठिकाणी शेतकरी बांधवांना मिळणार आहे. तर त्याचा नेमका क्रायटेरिया काय असणार आहे, काय आहे योजना, हे जाणून घेणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलच्या व्हिडिओजला इतरांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, GR आपण या ठिकाणी बघू शकता, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेचं शुद्धीपत्रक या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. दिनांक 5 मार्च 2024चा हा GR आहे. तर बघा मित्रांनो, शुद्धीपत्रकामध्ये काय सांगण्यात आलं की महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत अल्पमुदत पीक कर्जाची पूर्णतः परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त 50,000 रुपयापर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्यात यावा. तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकासाठी एका आर्थिक वर्षात 2 वेळी पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार त्याची विहित मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ मिळण्याबाबत माननीय लेखा प्रतिनिधी केलेली विनंती विचारात घेऊन केवळ कोल्हापूर जिल्ह्याकरिता शासन निर्णय नियमावली कलम 2019(1च्या तरतुदीनुसार उक्त योजनेच्या 29/7/2022च्या शासन निर्णयामधील एक योजनेचा तपशील 3 यामध्ये नमूद केलेल्या मूळ तरतुदीमध्ये खालीलप्रमाणे केल्यास बदलास याद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. तर अशा पद्धतीचा हा GR आहे मित्रांनो. जर आपण याला एकंदरीत बघायला गेलं तर या ठिकाणी 17-18, 18-19, 19-20 आणि जे काही आपले 3 वर्ष आहेत तर या 3 वर्षामध्ये जे काही आपण पीक कर्ज घेतलेलं होतं तर ते जर आपण नियमित पद्धतीने भरत असू किंवा त्याचे जे काही क्रायटेरिया तर त्याला अनुसरून जर आपण भरत असू तर आपल्याला प्रोत्साहन परियोजना मिळणार आहे. काय आहे बघा, सन 2017-18 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक 30 जून 2018 पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास सन 2018-19 या वित्तीय वर्षात घेतलेला अल्पमुदत पीक कर्ज 30 जून 2019 पर्यंत पूर्ण परतफेड केलेले असल्यास, त्याचबरोबर सन 2019-20 या वित्तीय वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्ज दिनांक 31 ऑगस्ट 2020 पर्यंत पूर्णतः परतफेड केलेली असल्यास अथवा 17-18, 18-19 व 19-20 या तीनही वित्तीय वर्षात बँकेच्या मंजूर धोरणाच्या अनुषंगाने पीक कर्ज कालावधीनुसार उचल दिनांक व बँकेच्या धोरणानुसार कर्ज फेडीचा देय दिनांक हे दोन्ही दिनांक विचारात घेऊन यापैकी परतफेडीचा जो दिनांक नंतरचा असेल त्या दिनांकापूर्वी कर्जाची पूर्तता परतफेड म्हणजेच मुद्दल प्लस व्याज केलेली असल्यास अशा शेतकरी बांधवांना त्यांनी सन 2018-19 अथवा 19-20 या वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दल रकमेवरील जास्तीत जास्त 50,000 रुपयापर्यंत प्रोत्साहनपर रक्कम लाभ म्हणून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र सन 2018-19 अथवा सन 2019-20 या वर्षात घेतलेल्या व त्याची पूर्तता परतफेड केलेल्या अल्पमुदत पीक कर्जाची रक्कम रुपये 50,000पेक्षा कमी असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन 2018-19 अथवा 19-20 या वर्षात प्रत्यक्ष घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दल रकमे इतकं प्रोत्साहनपर लाभ देण्यास मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, GR बद्दल जर एकंदरीत आपल्याला सांगायचं झालं तर एकंदरीत एकच मुद्दा आहे की 17-18, 18-19 व 19-20 या 3 वर्षामध्ये जो काही आपण पीक कर्ज घेतलेला आहे तर ते बँकेच्या विहित कालामध्ये जर आपण भरलेलं असेल तीनही वर्षामध्ये तर आपल्याला शासनाच्या माध्यमातून जो काही आहे तुमच्या पीक कर्जाच्या रकमेला अनुसरून आपल्याला त्या ठिकाणी 50,000पर्यंतचं त्या ठिकाणी प्रोत्साहनपर मानधन दिलं जाणार आहे. आणि जर आपली रक्कम कमी असेल 50,000पेक्षा तर आपल्याला त्या ठिकाणी जे काही निकष असतील तर त्या निकषांच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी अल्पमुदत त्या ठिकाणी दिली जाणार आहे. तर अशा पद्धतीनं एक महत्त्वाचं अपडेट महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेच्या संदर्भात होतं, जे की आपण बघितलं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओची लवकरात लवकर माहिती मिळण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा आणि आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.